न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नेवासा येथील साई सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर त्रिभुवन, भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे यांचे हलगर्जीपणामुळे रेश्मा शामू इर्ले यांच्या गर्भपिशवी ऑपरेशनवेळी झालेल्या मृत्यूमुळे या डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होण्यासाठी shrirampur येथील तालुका वडार समाजाच्या वतीने अप्पर police अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की नेवासा येथील रेश्मा शामू इर्ले यांना दिनांक 18 एप्रिल रोजी सकाळी 11 ते 12 वाजेच्या दरम्यान गर्भपिशवीच्या ऑपरेशनसाठी नेवासा येथील साई सेवा हॉस्पिटल येथे ॲडमिट केले होते. सदर प्रकरणी डॉक्टर त्रिभुवन आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे यांनी 21 एप्रिल रोजी गर्भपिशवीचे ऑपरेशन करू असे सांगितले, परंतु तसे न करता डॉक्टर त्रिभुवन यांनी रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता रेश्मा शामू इर्ले यांना ऑपरेशनसाठी घेतले आणि त्यांनी भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे यांना बोलावून घेतले. चावरे यांनी इर्ले यांना भूल दिली, परंतु डॉक्टर चावरे यांनी इर्ले यांना ओव्हरडोस दिल्याने रेश्मा शामू इर्ले यांची तब्येत बिघडली. त्यामुळे घाईघाईने डॉक्टर त्रिभुवन यांनी रेश्मा इर्ले यांना अहिल्यानगर येथे हलविण्यास सांगितले. तसेच रेश्मा इर्ले यांच्या पतीच्या सह्या घेतल्या. रेश्मा इर्ले यांची तब्येत सिरियस असल्याने रेश्मा यांचे पतीने काही न वाचता डॉक्टर सांगतील त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्येच सह्या केल्या. डॉक्टर त्रिभुवन यांच्या सल्ल्यानुसार रेश्मा इर्ले यांना अहिल्यानगर येथील सुरभी हॉस्पिटल येथे हलविण्यात आले. सुरभी हॉस्पिटलमध्ये रेश्मा इर्ले यांना ॲडमिट करून तेथील डॉक्टरांनी रेश्मा यांना त्वरित व्हेंटिलेटर लावले. त्यावेळी आम्हाला समजले की रेश्मा इर्ले यांचा मृत्यू नेवासा येथील साई सेवा हॉस्पिटल येथेच डॉक्टर त्रिभुवन आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. असे असतानाही सुरभी हॉस्पिटलमध्ये रेश्मा इर्ले यांना व्हेंटिलेटर लावून त्या जिवंत असल्याचे भासविले गेले. रात्री 12च्या सुमारास सुरभी हॉस्पिटल यांनी रेश्मा इर्ले या मयत झाल्याचे सांगितले. रेश्मा इर्ले यांचे पोस्टमॉर्टम करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर येथे घेऊन जावे लागले, परंतु आमचा सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनावर विश्वास नसल्यामुळे आम्ही रेश्मा इर्ले यांची बॉडी पुणे येथील ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी त्यांचे पोस्टमॉर्टम केले. रेश्मा इर्ले यांच्या मृत्यूस नेवासा फाटा येथील साई सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर त्रिभुवन, भूलतज्ज्ञ डॉक्टर चावरे हेच सर्वस्वी जबाबदार आहेत. त्यांच्या हलगर्जीपणामुळेच तसेच ओव्हरडोस दिल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. तरी आपण या डॉक्टरांना त्वरित अटक करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा shrirampur वडार संघटनेतर्फे आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. उपोषणादरम्यान होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही प्रशासनाची राहील, असे यावेळी या निवेदनात सांगण्यात आलंय.
फाटा येथील रेश्मा इर्ले या वडार समाजाच्या मुलीचा जे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झाला, त्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो आहे. माहिती अशी आहे की रेश्मा इर्ले ही महिलेचं जर पिशवीचं ऑपरेशन करण्यासाठी तिला डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट घेतलेली होती. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तिला 21 तारखेला तिचं ऑपरेशन करण्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण अचानकपणे एका डॉक्टरांनी तिला 20 तारखेला ऑपरेशन करण्यासाठी बोलवलं व त्या ठिकाणी तिला बोलवल्यानंतर कोणत्याही प्रकारचं नियोजन नसताना त्या महिलेला अचानकपणे बोलवून, रविवारचा दिवस होता त्या दिवशी, आणि त्या ठिकाणी तिला उपचारासाठी ऑपरेशनसाठी मध्ये घेतलं व तिला भूलचं ऑपरेशन दरम्यान भूल देण्यात आली. त्या भूलचा तिला तिच्या शरीरावर इतका मोठा परिणाम झाला तर तिचं शरीर मोठ्या प्रमाणामध्ये वायपर होऊन ती अस्वस्थ झाली आणि ती त्या दरम्यान त्या डॉक्टरांनी तिला नगर या ठिकाणी हलवण्यासाठी सांगितलं आणि त्या ठिकाणी हलवण्यात आलं व त्या ठिकाणी डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्समध्ये तिला टाकल्यानंतर तिचा नवरा शिकलेला नव्हता तरी देखील तिच्या नवऱ्याच्या काही कागदांवर तिच्या सह्या घेण्यात आल्या. त्यानंतर नगर या ठिकाणी त्यांना हॉस्पिटलमध्ये, सुरभी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी दिवसभर त्यांच्याबरोबर त्यांना सांगितलं आलं की परिस्थिती इतकी व्यवस्थित आहे, चांगली आहे. 2 वाजले, 3 वाजले, त्यानंतर 5-6 वाजले. नंतर डॉक्टरांना प्रत्येक वेळेस नाही का समाजातील सर्व लोक त्या ठिकाणी विचारपूस करीत होती तर हो महिला आमच्या पेशंटची तब्येत कशी आहे, काय आहे. संध्याकाळी 8-9 वाजता ते देखील सांगितलं का तब्येत चांगली. नंतर सर्वजण जिकडं तिकडं थोडेसे आता सगळ्याला वाटलं का मग आपल्या महिलेची तब्येत व्यवस्थित आहे. नंतर संध्याकाळी 11, 11:30च्या दरम्यान काही प्रमुख लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं व त्या ठिकाणी त्या प्रमुख लोकांना सांगितलं का पेशंटची परिस्थिती खालवलेली आहे, आम्ही शेवटचा प्रयत्न करत आहोत, तिच्या त्या ठिकाणी यश येणं न येणं त्यात आम्ही तुमची परवानगी घेतोय. त्यानंतर आज आता त्यांनी नाही का परत त्यांना परत बोलून घेतलं व पेशंट हा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे म्हणजे हा सगळा नाही का ठरवून झालेला विषय आहे. तर महिलेचं जे सुरुवातीलाच त्या हॉस्पिटलमध्ये, ज्या नेवासा फाटा हॉस्पिटल इथे हॉस्पिटल होतं त्याच ठिकाणी काही डॉक्टरांच्या चुकीमुळं नाही का ओव्हरडोस झाल्यामुळं त्या महिलेची तब्येत तिथंच जास्त प्रमाणामध्ये खालवली होती. आमच्या ज्या 32 वर्षीय महिला आहे रेश्मा इर्ले, हिला न्याय भेटला पाहिजे. तिचे दोन्ही लहान लहान मुलं आहेत, त्यांना शासनामार्फत नाही का काहीतरी त्यांच्या पुढं त्यांना मदत झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही shrirampur शहरातील वडार समाजाच्या वतीने व आमच्या प्रभागाच्या वतीने वैशाली नगरसेविका वैशाली चव्हाण व नगरसेवक दीपक चव्हाण यांच्या वतीने मागणी करतोय शासनाकडे तिला न्याय मिळावा.
रविवारी आपला नेवासा फाटे या ठिकाणी त्याला ॲडमिट केलं होतं. तर सकाळी त्याला ऑपरेशन सोमवारी असताना त्याला रविवारी ऑपरेशन केलं तिथं, म्हणजे आपला बोलचा इंजेक्शन देऊन दिलं नाही का, म्हणजे सोमवारचं ऑपरेशन, ते सोमवार जे ऑपरेशन सांगितलं ते रविवारीच केलं त्यांनी ऑपरेशन. काही वेळातच म्हणजे 15 मिनिटातच त्याला म्हणजे तब्येत बिघडली तिला. त्यांनी स्वतः डॉक्टरांनी त्यांनी स्वतः त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलून त्यांनी म्हणजे सुरभी हॉस्पिटल या ठिकाणी नगर या ठिकाणी त्यांनी स्वतः घेऊन गेले नाही का. म्हणजे चालू चालू म्हणजे जे आमचे जे तिथं होते ते त्यांची सह्या घेऊन टाकली त्यांनी, म्हणजे जेणेकरून ते काही होऊ नये आणलं नाही का. आणि सुरभी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलं 12, 12:15च्या दरम्यान. डॉक्टरने मेडिकल वगैरे आणायला लावलं नाही, 12-13 हजार मेडिकल आणायला 20,000 रुपये पैसे भरायला लावलं त्यांनी. म्हणजे 5-6 वाजेपर्यंत त्यांनी सांगितलं 24 घंट्यासाठी क्लिअर होईल पेशंट नाही का. म्हणजे 24 तासानंतर आम्ही तुम्हाला सांगू म्हणजे पेशंटची हालत नाही का. रात्री 11:15, 11, 11:30च्या दरम्यान त्यांनी मग डेटची नाही का सांगितलं मला. मी स्वतः तिथं होतो नाही का, डेट मला सांगितलं त्यांनी की असं घटना डेट झाली म्हणून. म्हणजे एवढंच त्यांना होतं न्याय भेटावा मला. तिला दोन लहान मुलं आहे, एक मुलगा आणि मुलगी 12-13 वर्षाची, फक्त न्याय भेटावा मला एवढंच म्हणणं आहे.
यावेळी माजी नगरसेविका वैशाली चव्हाण, माजी नगरसेवक दीपक चव्हाण, रितेश दत्तू धोत्रे, मच्छिंद्र अण्णा धोत्रे, रामदास धोत्रे तसेच विशाल धोत्रे, सागर म्हस्के, कैलास म्हस्के, गोरख धोत्रे, सूरज धोत्रे, अनिल धनवटे, नवनाथ धोत्रे, राहुल फुलारे, आदित्य वाघ, विशाल धोत्रे, अमोल पवार, अक्षय धनवटे, सुरेश धोत्रे, सचिन धोत्रे, पांडू व्यवहारे, योगेश धोत्रे, श्याम म्हस्के, सचिन धोत्रे, किरण उईके आदींसह वडार समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.